घरामध्ये आलो शेतातून, आता जरा थोडं फ्रेश झालोय. आता दर्शन बिर्शन बी घेतलंय. तुम्हाला दाखवतो आता आपल्या घरात काय काय सध्या चालू आहे. बघा तर देवघर आहे मित्रांनो हे. असं आपण इथं दर्शन पण घेतोय. रोज सकाळ संध्याकाळ आपलं दर्शन असतंय. आणि हे आपले भवानी माता, इथं घटस्थापना केलेली आपण. हे अशा पद्धतीने इकडं देवघर आहे. चला, आता आपल्याला चहा घ्यायची मित्रांनो. चहा बनायला सांगितलेली आपण. हे आमच्या आई साहेब आहे मित्रांनो. पहा आहे का आई साहेब आहे. आता काय करते अय कर बरं चहा. तुमचं काय झालं आता? चहा तर पिलं मी. भाजी काय करायची भाजी?
भाजी भेंडीची.
भेंडी
हम्म.
भेंडी भाजी करा, चांगली करा पण. आणि बाजरीची भाकरी करा.
आणि बाजरी भाकरी.
हम्म, भेंडी करा, बाजरीची भाकरी करा चांगल्या. चला तवर दूध काढून घेऊ. दूध काढायचं आज. दूध काढायला कोणी आहे?
नाही, दूध नाही काढणार.
हे बघा आमचं कुत्रं आहे मित्रांनो, बसलंय दारात. इकडे खळं आहे आमचं बघा. हे असं खळं, ते जनावर, गाड्या, ट्रॅक्टर पहा त्या दोन तिकडे, दोन ट्रॅक्टर तिकडे, एक आहे शेडमध्ये, एक इथं आहे. इथं गाडी आहे. त्याच्या पलीकडून ते कांद्याचं शेड आहे बनवलेलं. आणि इकडे आमचं चुलीचं किचन आहे. हे स्पेशल चुलीसाठी किचन आहे आमचं. इथं स्पेशल चुलीवर बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी बनवल्या जातात. हे असं शेतकऱ्याचं आहे मित्रांनो आपलं घरदार सगळं दाखवलं तुम्हाला. इकडे आपल्या दुकानासाठी बांधकाम चालू आहे, हे की नाही? ते बी कंप्लीट होईना आता थोड्या दिवसात. तर चला, असं आपण दिसाड ब्लॉग टाकत जाजो मित्रांनो. ब्लॉग आवडले ब्लॉगला, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.